कंडक्टर महादेव हुक्केरी यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या घटनेमुळे गेले चार पाच दिवस महाराष्ट्र आणि बेळगाव दरम्यानची बस सेवा थांबवण्यात आली होती. मात्र गुरुवारपासून नियमित एस टी वाहतूक पुन्हा सुरू झाली आहे. दररोज हजारो प्रवासी बेळगाव आणि महाराष्ट्र दरम्यान व्यापार, व्यवसाय आणि इतर कारणांसाठी प्रवास करतात. कोल्हापूर आणि बेळगाव जिल्हा प्रशासनाने बैठक घेऊन बस सेवा पूर्ववत करण्याचा निर्णय घेतला. आज बेळगावहून काही बसेस कोल्हापूर, मिरजकडे रवाना झाल्या. तसेच कोल्हापूर आणि मिरज येथूनही बसेस बेळगावकडे येऊ लागल्या. यामुळे गेले काही दिवस संभ्रमात असलेल्या प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला. अधिकाऱ्यांनी सांगितले की दोन तीन दिवसात वाहतूक पूर्णतः सुरळीत होईल. हल्ल्याच्या घटनेमुळे भाषिक तेढ निर्माण झाली होती. त्यामुळे दोन्ही राज्यातील विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी बस वाहतुकीला अडथळा आणला होता. यामुळे बावीस फेब्रुवारीपासून चार दिवस महाराष्ट्र कर्नाटक दरम्यानची वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. आता दोन्ही राज्यांच्या एस टी बसेस धावू लागल्या असून लवकरच नियमित वाहतूक सुरू होईल असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.